नमस्कार, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत. आखाडा विधानसभेचा या कार्यक्रमात आपण आज वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाच्या संदर्भामध्ये बोलणार आहोत. या एकूण मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. अविनाशजी थोरात आपल्या सोबत आहेत. वडगाव शेरी मतदारसंघाची चर्चा आज आपण इमिजिएट करतोय, त्याचं कारण असं आहे की अगदी कालच इथले जे इच्छुक उमेदवार आहेत आणि माजी आमदार आहेत जे भारतीय जनता पक्षामध्ये होते आणि त्यांनी आता काल शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यांना अशी अशी आहे की राष्ट्रवादी काँग्रेसकडनं त्यांना यावेळी उमेदवारी मिळेल. अर्थातच Bapu Pathare हे त्यांचं नाव आणि बापू पठारेंच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या काँग्रेसमध्ये प्रवेशानं या मतदारसंघाची बरीच राजकीय गणित बदलण्याची शक्यता आहे. सुनील टिंगरे हे या मतदारसंघातले विद्यमान आमदार आहेत, जे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे सदस्य आहेत. दुसरे जे इच्छुक आहेत या मतदारसंघात महायुतीकडनं ते Jagdish Mulik, माजी आमदार, चौदा ते एकोणीस या काळात ते या वडगाव शेरी मतदारसंघाचे आमदार होते. आता बापू पठारेंचा जो प्रवेश आहे त्यानं बरीच खळबळ माजली या मतदारसंघात आणि अनेक राजकीय गणित या त्यांच्या प्रवेशावरती अवलंबून होती. गेल्याच आठवड्यात त्यांनी एका गणपती मंडळाच्या कार्यक्रमामध्ये सांगितलं होतं मी तुतारी घेणार आहात आणि काल त्यांनी ते खरं करून दाखवलं. मुळामध्ये हा तसा गेल्या काही मतदारसंघाचं पाहिलं तर आपण सगळे जिल्ह्यातले ग्रामीण भागातले मतदारसंघ होते. पहिल्यांदाच आपण पुणे शहरातला हा मतदारसंघ त्याचा आढावा घेतोय. अण्णाजी, मला सांगा की खरंच काय बापू पठारेंचा एकूण प्रवेश, Jagdish Mulik इच्छुक आहेत, सुनील टिंगरे काय करणार माहित नाहीत. मुळात तो मतदारसंघ महाविकास आघाडीमध्ये निश्चितपणे शरद पवारांचा उमेदवार तिथं असेल आणि Bapu Pathare असतील किंवा त्यांचे चिरंजीव असतील, मात्र महायुतीकडनं तो मतदारसंघ मुळात भाजपला जाईल की अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे राहील?
आत्ता जी चर्चा सुरू आहे तर त्यानुसार पुण्यामध्ये मतदारसंघांची अदलाबदल होणार आहे आणि त्यामध्ये खडकवासला मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेसकडे जाऊ शकतो आणि वडगाव शेरी हा भाजपकडे जाऊ शकतो. तर त्याचं कारण स्पष्ट आहे की आत्ता जे वडगाव शेरीचे आमदार आहेत suniltingre, तर हे आत्ता आपल्याला आठवत असेल की पोर्शे कार केसचा जो अपघात झाला होता आणि त्याच्यामध्ये ते त्यांचं नाव आलं होतं. आता नुकतंच एक आठ दहा दिवसांपूर्वी पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी थेट पत्रकार परिषदेत असं सांगितलं की होय, त्यांची चौकशी झाली होती. त्या अगोदरही जे ब्लड सॅम्पल बदललं वगैरे तर त्याच्यामध्ये त्यांचे काही जवळचे कार्यकर्ते आरोपी त्यांना करण्यात आलेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर suniltingre यांना उमेदवारी मिळेल का अशी एक चर्चा सुरू झाली. याचं कारण म्हणजे वडगाव शेरी मतदारसंघ जो आहे तर या भागामध्ये रेसिडेंट असोसिएशन जे आहेत तर या खूप स्ट्रॉंग आहेत. वेगवेगळ्या भागात म्हणजे कल्याणीनगर असो, खराडी असो, या भागामध्ये रेसिडेंट असोसिएशन खूप स्ट्रॉंग आहेत आणि त्यांचा जो पब बार कल्चर जे आहे तर त्याला खूप विरोध आहे, ते सतत आंदोलन करत असतात. तर हे सगळे लोक जे आहेत हे सुनील टिंगरे यांच्या विरोधात भूमिका घेत आहेत. त्याचबरोबर या सगळ्या केसमध्ये म्हणजे थोड थोडक्यात एका बिल्डर धार्जिनी भूमिका त्यांनी जी घेतली तर त्याच्यामुळे त्यांना उमेदवारी मिळेल की नाही अशी एक शंका निर्माण झाली. तर त्याच्यामुळे Jagdish Mulik यांचं नाव येते पुन्हा एकदा चर्चेत. आणि Jagdish Mulik जर आले समोर तर ती भाजपला निवडणूक जास्त सोपी जाईल असा एक अंदाज आहे. याचं कारण असं की आता लोकसभेची जी निवडणूक झाली त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मुरलीधर मोहोळ यांना इथून एक लाख एकोणीस हजार मतं मिळाली आणि रवींद्र धंगेकर यांना फक्त एक लाख दोन हजार मते मिळाली होती. म्हणजे साधारणतः चौदा हजार मते जास्त मिळाली होती. तर आतापर्यंत भारतीय जनता पक्षाला इतकी मतं कधी मिळाली नाहीत. तर त्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष साहजिकच विचार असा करत असेल की आपल्याला खूप चांगलं वातावरण आहे, त्यामुळे जर आपला उमेदवार असेल तर एक आपली जागा वाढू शकते.
अविनाशजी, मला सांगा की Jagdish Mulik यांची उमेदवारी जर तुम्ही तुम्ही सांगितल्याप्रमाणे महायुतीला जर खरोखरच मतदारसंघ राहिला म्हणजे त्याच्याकडे आला तर Jagdish Mulik हेच उमेदवार असतील, त्यांना काही दुसरा पर्याय त्या त्या मतदारसंघात दिसत नाहीये. पण माझ्या पुढचा मोठा प्रश्न असा आहे की bapupathare यांची यांचा जो प्रवेश झालाय, bapupathare असतील किंवा त्यांचा मुलगा उमेदवार असेल, ते आपण त्यांच्याशी बोललो तर त्यांनी सांगितलं की साहेबांच्या मनावर म्हणजे पवार साहेब ठरवतील. पण माझा प्रश्न असा आहे की सुनील टिंगरे शांत राहतील का?
मला वाटत नाही सुनील टिंगरे शांत राहतील. याचं कारण म्हणजे सुनील टिंगरे राष्ट्रवादीमध्ये या वर्षी आले. गेल्या वेळा विधानसभा निवडणूक त्यांनी शिवसेनेकडून लढवली होती आणि त्यावेळी ते दुसऱ्या क्रमांकाचे उमेदवार होते आणि bapupathare हे तिसऱ्या क्रमांकावर गेले होते.
बरं.
म्हणजे आपण जर दोन हजार चौदाची जर आकडेवारी पाहिली तर दोन हजार चौदा मध्ये सुनील टिंगरे यांना जवळजवळ सहासष्ट हजार मतं मिळाली होती आणि bapupathare यांना चव्वेचाळीस हजार मतं मिळाली होती. म्हणजे bapupathare खूपच मागे गेले होते राष्ट्रवादी काँग्रेसचे, एकत्रित राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार म्हणून. तर त्यामुळे आत्ताही जर Jagdish Mulik यांच्या विरोधात लढायचं असेल तर सुनील टिंगरे अपक्ष म्हणून लढू शकतात किंवा आता सध्या खूप पर्याय निर्माण झाले, म्हणजे अगदी मनसेपासून सगळे पर्याय आहेत.
पण मग सुनील टिंगरेंच्या उमेदवारीचा या दोघांच्या, आपण असं गृहीत धरू की bapupathare आणि Jagdish Mulik हे उमेदवार असतील तर त्याचा सुनील टिंगरेंच्या उमेदवारीचा कुणाला फटका बसू शकतो?
यामध्ये आपण वडगाव शेरी मतदारसंघ जो आहे तर त्याचं भौगोलिक रचना आपण विचारात घ्यायला हवी. तर याच्यामध्ये वडगाव शेरीचे एक चार भाग पडतात साधारणतः. एक आहे येरवडा, एक आहे धानोरी, एक आहे वडगाव शेरी आणि एक आहे खराडी. सर्वात मोठा जो भाग आहे हा येरवड्याचा आहे आणि आता तिथे खरं तिथला एकही उमेदवाराचं नाव चर्चेत नाहीये. म्हणजे वडगाव शेरीमधला एक लाख सत्त्याण्णव हजार मतदान जे आहे साडेचार लाख मतदानापैकी ते येरवड्यामधून आहे आणि साधारणतः या तीनही भागातून साधारणतः सारखंच मतदान आहे. म्हणजे एक साधारणतः चौदा ते पंधरा टक्के मतदान या तीनही भागातून आहे. जर सुनील टिंगरे उभे राहिले तर हे दोन उमेदवार जे असतील bapupathare आणि Jagdish Mulik हे साधारणतः एकाच भागातून येतात, म्हणजे खराडी, वडगाव शेरी आणि चंदननगर.
बरोबर,
तर त्याच्यामुळे साहजिकच सुनील टिंगरेंना तो फायदा होऊ शकतो. म्हणजे धानोरी भागातलं मतदान, विश्रांतवाडी भागातलं मतदान हे सुनील टिंगरे यांच्या फेवरमध्ये जाऊ शकतं.
नगर रोडचा तो भाग पलीकडचा.
तर त्याच्यामुळे तो निश्चितच सुनील टिंगरेंनी अपक्ष लढले तर त्यांना फायदा होऊ शकतो.
bapupathare हे यापूर्वी मला वाटतं दोनदा या भागाचे म्हणजे या मतदारसंघाचे नऊ दोन हजार नऊ लाच आमदार झाले ना, दोनदा नाही एकदाच एकदाच दोन हजार नऊ ला पहिल्यांदा मतदारसंघाची पुनर्रचना झाली, त्याच्यात वडगाव शेरी मतदारसंघ झाला आणि पहिल्यांदा bapupathare हे आमदार झाले.
दोन हजार नऊ ला आमदार झाले. बरोबर बरोबर.
पण bapupathare यांची आत्ताची जी निवडणूक आहे म्हणजे गेली साडेचार वर्ष ते भारतीय जनता पक्षात होते. भारतीय जनता पक्षामध्ये त्यांचं एकूण जे कल्चर आहे काँग्रेसचं, राष्ट्रवादीचं, अशा पद्धतीचं कामाचं कल्चर, आणि ते जरी साडेचार वर्ष भाजपमध्ये होते तरी इथं काही तसे रुळले नव्हते भारतीय भारतीय जनता पक्षाच्या एकूण त्या कल्चरमध्ये. तर आता त्यांच्या दृष्टीनं ही निवडणूक ही शरद पवारांचं नाव आता एकूण जो काही महाविकास आघाडीची चर्चा आहे, शरद पवारांचे काही डावपेच आहेत, त्यामुळे असं वाटतं का की bapupathare यांना निवडणूक सोपी आहे किंवा ते निवडून येतील?
bapupathare यांना निवडणूक अजिबात सोपी नाही. याचं कारण असं की शरद पवारांनी जरी आता त्यांना पक्षामध्ये घेतलं असेल तरी मला असं वाटत नाही की त्यांची उमेदवारी फायनल झाली म्हणून. कारण आता bapupathare पक्षात येण्यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट जो आहे तो खूप चांगल्या पद्धतीने तिथे काम करत होता. म्हणजे आपले भीमराव गलांडे हे महाविकास आघाडीचे जे सगळे नेते, भीमराव गलांडे, नितीन भुजबळ, काँग्रेसचे अनेक नेते आहेत तिथे, ते सगळे एकत्रित फिरत होते, सगळीकडे जात होते आणि त्यांनी एक चांगलं वातावरण तयार केलं होतं. आणि हे सगळे जे नेते होते हे सगळे bapupathare यांच्या विरोधात होते. आणि आता bapupathare जर राष्ट्रवादीमध्ये आले तर हे सगळे लोक शांत बसणार आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते bapupathare यांच्यावर खूप नाराज आहेत. आपण जर पाहिलं तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत ऐन निवडणुकीच्या वेळी bapupathare यांनी काही कौटुंबिक कारणं होती, परंतु त्याच्यामुळे त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर suniltingre यांना सावरायला वेळ मिळाला नाही, परंतु suniltingre यांनी त्यामध्ये अशी एक म्हणजे चाल खेळली की त्यांनी अनेक ठिकाणी सभा घेतल्या आणि त्या सभांमध्ये ते अक्षरशः रडवेले झाले की bapupathare मला सोडून गेले, ऐन वेळेला सोडून गेले, आणि त्याचा खूप मोठा फटका भाजपला बसला. म्हणजे आता जर आपण पाहिलं तर bapupathare यांचा भाजपला फार मोठा फायदा होणार होता असा काही भाग नव्हता.
असं काही परिस्थिती
आणि उलट मला असं वाटतं की bapupathare यांची जी नाराजी आहे bapupathare यांच्या विरोधातली, ते नाराज लोक आता मला वाटतं भाजपकडे जातील, मग ते आता राष्ट्रवादीचे असोत, शिवसेनेचे असोत किंवा काँग्रेसचे असोत. दुसरी गोष्ट म्हणजे bapupathare यांचं जर आपण एकंदर व्यक्तिमत्व पाहिलं तर मला अनेक जण सांगतात की bapupathare खूप कार्यक्षम आहेत. तर ते कार्यक्षम कसे की अनेक जण सांगतात की सकाळी सहा वाजता उठतात, सगळं संपूर्ण मतदारसंघात फेरी मारतात, कचऱ्याची गाडी वाल्याला विचारतात, इकडे विचारतात. परंतु आता काय झालेलं आहे की आता त्यांचं जे व्यक्तिमत्व आहे ते नगरसेवक पदासाठी साजेस आहे, परंतु आमदार म्हणून काम करताना खूप वेगवेगळे प्रश्न असतात. म्हणजे आता हा वडगाव शेरी मतदारसंघ जो आहे हा कॉस्मोपॉलिटन मतदारसंघ आहे. एका बाजूला एरोड्याची झोपडपट्टी आहे, दुसऱ्या बाजूला खराडीमधले मोठमोठे टॉवर आहेत. आणि आता काय झाले की आता ते जे पूर्वीचं आपलं राजकारण होतं की रस्ता, पाणी, वीज, गटार, हे सगळ्यापासून पुढे गेलेत. मोठमोठ्या सोसायटी आहेत, वीस बावीस मजली टॉवर आहेत, त्या टॉवरमध्ये हे सगळे कामासाठी त्यांनी त्यांनी मॅनेजर ठेवलेला आहे. तर त्याच्यामुळे तिथल्या नागरिकांना नगरसेवकाकडे जाऊन काहीतरी काम करावं किंवा आमदाराकडे जाऊन काही काम करावं अशी गरज पडत नाही. तर त्याच्यामुळे bapupathare यांचं ह्या पद्धतीचं आहे, तर ते नगरसेवक पदासाठी ते त्यांच्या मतदारसंघात चारही नगरसेवक निवडून आणतील, परंतु आमदारकीसाठी मला वाटतं की त्यांचं व्यक्तिमत्व
म्हणजे म्हणजे दहा पंधरा वर्षापूर्वीच जे काही कामाची पद्धती होती किंवा जे काही राजकारण होतं ते यावेळी म्हणजे आता फारसं चालणार नाही. तुम्ही बापू पठारेंच्या कार्यपद्धतीच्या संदर्भाने बोलताय म्हणून मी विचारलं.
बरोबर, कारण हे सगळं कॉस्मोपॉलिटन झालं ना. येरवड्यामध्ये तुम्ही काय जाऊन असं हे सगळे प्रश्न सोडवणार आहेत किंवा धानोरीमध्ये जाऊन काय प्रश्न सोडवणार आहेत? तुम्ही तुमच्या खराडी भागापुरतं तुम्ही सोडवाल आणि तुमचं त्यासाठी तुमचे चार नगरसेवक निवडून येतील, परंतु बाकी संपूर्ण मतदारसंघाचा विचार करायला पाहिजे. याचं कारण आता आपण जर पाहिलं तर ह्या भागामध्ये आता जो पाऊस आला होता मध्ये, ह्या पावसामध्ये प्रचंड म्हणजे धानोरी असेल, विश्रांतवाडी असेल, खराडी असेल, चंदननगर असेल, वडगाव शेरी असेल, या भागामध्ये पुराचा खूप मोठा फटका बसला. आतापर्यंतच्या सगळ्या त्या राज्यकर्त्यांनी बिल्डरांना पाहिजे तशा परवानग्या देऊन ठेवलेल्या आहेत, पाहिजे तशी बांधकामं झालेली आहेत आणि त्याचा सामान्य नागरिकांना, अगदी त्या सोसायट्यांमध्ये राहणाऱ्या लोकांनाही त्याचा खूप त्रास होतोय. सोसायटी
पाहिजे पाहिजे या आधीच्या राजकारण्यांनी म्हणजे पुन्हा गेली पंधरा वीस वर्ष बापू पठारेंचं महापालिका असेल किंवा आमदारकी असेल, बापू पठारेच होते त्यांच्याकडे.
हा ते तिथे म्हणजे फक्त खराडी भागात Bapu Pathare होते, पण बाकी सगळीकडे वडगाव शेरी असेल, विश्रांतवाडी असेल, धानोरी असेल, सगळीकडेच अशा पद्धतीचं वातावरण झालेलं. म्हणजे आपण ते सगळे प्राईमचे जे सगळे आहेत ते नाले बुजवलेले आहेत.
बरोबर.
तर ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर या भागाचा, वडगाव शेरी ह्या कॉस्मोपॉलिटन भागाचा विकास करणारा व्हिजन असणारा नेता हवाय तिथल्या लोकांना. आणि मला असं वाटतं की तो नेता ते Bapu Pathare यांच्याकडे कितपत पाहतील ही शंका आहे.
गेल्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये Jagdish Mulik पडतील असं वाटत नव्हतं, पण ते साडे मला वाटतं साडेचार साडेपाच हजार मतांनी चार हजार नऊशे पंच्याहत्तर मतांनी पडली.
चार हजार नऊशे पंच्याहत्तर मतांनी ते पडले. हो,
तर गेल्या वर्षी साधारण आकडेवारी काही सांगता येईल?
गेल्या वेळेस Jagdish Mulik यांना जवळजवळ ब्याण्णव हजार मतं मिळाली होती आणि हे suniltingre यांना सत्त्याण्णव हजार मतं मिळाली होती.
ओके,
परंतु त्याच्यामध्ये एक त्यांचं गणित चुकलं भाजपचं की वंचित बहुजन आघाडी आणि एम I am यांनी जेवढी पाहिजे तेवढी मतं घेतली नव्हती. कारण वडगाव शेरी मतदारसंघामध्ये जो येरवड्याचा भाग आहे, त्या येरवडा भागामध्ये दलित समाजाचं प्रमाण खूप मोठं आहे.
बरोबर.
म्हणजे साधारणतः वीस एक टक्के दलित समाज आहे. म्हणजे आपण जर पाहिलं महापालिका निवडणुकीत ख्रिश्चन आहे, आपण जर पाहिलं तर महापालिकेमध्ये आरपीआयचे डॉक्टर सिद्धार्थ धेंडे त्या भाग त्याच भागातून निवडून आलेले आहेत.
दलित, मुस्लिम, ख्रिश्चन काही प्रमाणात त्या मतदारसंघात आहे. बरोबर.
तर वंचित बहुजन आघाडीला फार मतं मिळाली नाहीत, साधारणतः तीन चार टक्के मतं मिळाली. त्याचबरोबर एम I एमचाही उमेदवार होता, एम I एमलाही मतं मिळाली नाहीत. आता याच भागातून एम I एमचा पहिला नगरसेवक निवडून आला होता, अश्विनी डॅनियल लांडगे जे आहेत त्या एम I एमच्या निवड उमेदवार तिथून निवडून आले होते.
लहान
बाकीच्या एम I एमच्या उमेदवारांनी चांगली मतं घेतली होती, पण ती तेवढ्या प्रमाणात ती मतं मिळाली नाही, त्याच्यामुळे Jagdish Mulik यांना फटका बसला. पण सगळ्यात मोठा फटका जो बसला होता, जो नंतर खूप चर्चा झाली की ऐनवेळी भाजपने त्यावेळी अनेक लोकांना ऐनवेळी आयात केलं आणि त्याच्यामुळे त्यांची सगळी नाराजी बरोबर आली, परंतु त्यांचं काम बरोबर आलं नाही. आणि Bapu Pathare भाजपमध्ये आले नसते तर कदाचित Jagdish Mulik यांची निवडणूक आणखी सोपी झाली असती, कारण रिएक्शन आली आणि पठारे यांच्या विरोधातला जो मतदार होता की जो एरवी मुळिकांना मतदान करू करू पाहत होता, तो म्हणाला की आता पठारे आले तिथे त्याच्यामुळे करायला नको.
रिॲक्शन आली त्याची.
म्हणजे एक उदाहरण देतो की Bapu Pathare यांचे जे सख्खे पुतणे आहेत महेंद्र पठारे, हे त्यांच्यासोबत नाहीत, ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाबरोबर आहेत. Bapu Pathare यांचे सख्खे भाचे की जे त्यांचं सगळं इलेक्शन मॅनेजमेंट पाहत होते, संतोष भरणे, ते आता सध्या शिवसेनेकडून त्यांनी नगरसेवक लढले होते, ते भाजपमध्ये होते. भाजपमध्ये Bapu Pathare आल्यानंतर सुद्धा त्यांचा विचार चालला होता की कुठे, पण आता Bapu Pathare गेल्यामुळे पुन्हा ते भाजपमध्ये राहतील अशी शक्यता आहे. याचा अर्थ असा की Bapu Pathare यांच्या घरातील लोकही त्यांच्यासोबत नाहीयेत, तर त्याच्यामुळे त्यांचा किती फायदा भाजपला झाला असता आणि आता शरद पवारच्या राष्ट्रवादीला किती फायदा होणार?
पण आता पण आता आता भरणेंचं ठीक आहे, पण बाकी त्यांचा पुतण्या आणि ते आता ते पुन्हा एकत्र राष्ट्रवादीत झाले ना
नाही, त्यांचा पुत महेंद्र पठारे जे आहेत ते आता राष्ट्रवादीच्या शरद पवार गटातच आहेत. म्हणजे Bapu Pathare आता म्हणतायत की काही जण आणखी प्रवेश करणार आहेत.
प्रवेश नाही, पण नाही पण आता म्हणजे एक झालं ना, घर एकत्र आले ना ते आता.
नाही ना, आता महेंद्र पठारे हे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटात आहेत आणि Bapu Pathare आलेले आहेत, एकत्र आलेले आहेत.
हो, नाही पण आले ना, म्हणजे एकत्र एकत्र आले झाले आता, एकत्र झाले आता.
बरोबर बरोबर.
पण मला पुन्हा तेच विचारायचे की अं, आपले सुनील जे suniltingre आहेत, सुनील टिंगरेंची जर त्यांनी जर बंडखोरी केली आहे, ते जर स्वतंत्र उभा राहिले तर त्याचा फटका कोणाला बसू शकतो?
त्याचा
कारण मला असं वाटतं की ते निश्चितपणे ते काही शांत बसणारे नाही, त्यामुळे ते निश्चितपणे काही अन्य पर्याय शोधतील किंवा अपक्ष उभं राहता येईल का बघतील, कारण वंचित किंवा अनेक अनेक पर्याय तसे आहेत, तर त्याचा फटका कोणाला बसू शकतो?
सुनील टिंगरेंचा फटका जास्त बसण्याची शक्यता Jagdish Mulik यांना आहे. याचं कारण काय की ती जवळजवळ चार साडेचार वर्ष Bapu Pathare आणि Jagdish Mulik सोबत होते आणि मुख्य म्हणजे Jagdish Mulik यांचं जे बरंचसं नातं होत आहे ते धानोरी विश्रांतवाडी भागात आहे आणि धानोरी विश्रांतवाडी भागातून त्यांना चांगल्या पद्धतीचे मतं मिळतात. खराडी आणि चंदननगर या भागातून तुलनेने कमी मिळतात. वडगाव शेरी हा त्यांचा, वडगाव शेरी, कल्याणीनगर, कोरेगाव पार्क हा त्यांचा भाग आहे. परंतु जर त्यांना धानोरी विश्रांतवाडीमधून पाहिजे तितकी मतं मिळाली नाहीत तर कदाचित त्यांना त्याचा तोटा होऊ शकतो. परंतु मला असं वाटतं की सुनील टिंगरेंना अजित पवार असतील किंवा काय असतील, कारण आता जे ही केस आहे आणि आपल्याला भारतीय जनता पक्षाचं एकंदर राजकारण माहिती आहे की या केसच्या माध्यमातून suniltingre हे शांत बसतील अशी व्यवस्था केली जाईल.
ओके, पण बापू पठारेंचं एकूण आता ते भाजपमध्ये होते, पुन्हा राष्ट्रवादीत आले, त्यांचं जे काही इकडून तिकडं आहे त्याचा फटका त्यांना त्याच्या इमेजवरती काही परिणाम होईल आणि त्याचा फटका बसेल निवडणुकीत.
Bapu Pathare हे खरे काँग्रेसचे कार्यकर्ते, सुरेश कलमाडी यांनी त्यांना काँग्रेसमध्ये आणलं.
बरोबर,
खरी त्यांची राजकारणाची जी सुरुवात आहे ती काँग्रेसमधून झाली.
ते महापालिकेत स्टँडिंगचे चेअरमन झाले वगैरे अनेक.
महापालिकेत स्टँडिंगचे चेअरमन झाले. त्यानंतर त्यांनी शरद पवार म्हणजे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांनी त्या काळात त्या भागातले सगळे नगरसेवक त्यांनी निवडून आणले होते. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये ते भाजपमध्ये गेले. पण साधारणतः ह्या साडेचार वर्षाच्या काळामध्ये जेव्हा पक्षाला खूप लढण्याची गरज होती, म्हणजे हे सगळे आता आपण जे पाहिलं की राष्ट्रवादी काँग्रेस खूप लढत होता, वेगवेगळे होते, तर त्यावेळेस ते सत्ताधारी पक्षात होते. तर याचा राग राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या मनात निश्चित असणार आहे. त्याच्यामुळे त्यांना त्यांच्यासाठी ते किती जीव काढतील, म्हणजे निवडणुकीत किती जीव काढतील हा एक प्रश्न आहे.
अगदी खरं आहे. म्हणजे हा मतदारसंघ मुळात महायुतीला मिळेल का, मिळाल तर Jagdish मुळीकांना उमेदवारी मिळेल का, suniltingre काय करतील आणि बापू पठारेंच्या घरात उमेदवारी बापू पठारेंना मिळेल की त्यांच्या चिरंजीवांना मिळेल, हे पुढच्या महिनाभरात अनेक गोष्टी यातल्या स्पष्ट होतील. आपण अगदी प्राथमिक पातळीवरती प्रायमरी लेवलला या सगळ्या मतदारसंघाचा आढावा घेतोय. धन्यवाद अविनाशजी, खूप चांगल्या पद्धतीने आपण विश्लेषण केलं. उद्या भेटूया नव्या मतदारसंघासह. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.